एकनाथ शिंदेंच्या पहिल्या मंत्र्याची विकेट पडती असं दिसतंय. शिंदेंना जमवता आलं नाही. मंत्री संजय शिरसाट, संजय गायकवाड आणि संजय राऊत, तीन संजय यांनी सध्याचं राजकारण चक्रावलंय. म्हणजे शिरसाटांच्या चक्क बेडरूममधीलच व्हिडिओ संजय राऊतांनी बाहेर आणला, त्यावरील राजकारण तापलंय. पहिलं निस्तरलं की दुसरं उघडं पडतंय, अशी काहीशी अवस्था सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची झाली आहे. शिरसाट यांनी आपल्या भोवती वादाचा जो सेल्फ सर्कल करून घेतलाय तो बघता लवकरच त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांची पंख छाटू शकतात अशी शक्यता. कॅश सोबत सिगारेटचा कश ओढताना शिरसाट यांचा बेडरूममधील व्हिडिओ नुकताच व्हायरल झाल्यानंतर चड्डी बन्यानवाले संजय शिरसाट पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलेले दिसत आहेत. बरं, हा व्हिडिओ कोणी काढला असावा याचं उत्तर संजय शिरसाटांनी खुबीनं टाळलंय. उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी सोशल मीडियावर हा व्हिडिओ टाकताच एकच राजकीय कल्ला सुरू झाला. मंत्री संजय शिरसाटांनी व्हिडिओ दिसत असलेल्या बॅगेत पैसे नसून कपडे असल्याचा आव आणला असला तरी ये पब्लिक है, सब कुछ जानती. कपडे आणि 500च्या नोटांचे बंडल हे न ओळखण्या एवढी लोक वेडी किंवा खुळी म्हणावीत मंत्री महोदय. एकीकडे 5 वर्षात 31 कोटींची संपत्ती वाढते, दुसरीकडे अचानक एवढी संपत्ती कशी वाढली याची आयकरकडून विचारणा होते. संजय शिरसाटांच्या हाती असा कोणता बिझनेस लागलाय ज्यातून त्यांना एवढा प्रॉफिट मिळतोय, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. असो, संजय शिरसाट आणि त्यांचे वाद काही आता नवीन राहिलेले नाहीयेत. प्रश्न एवढाच आहे की एकनाथ शिंदे आपल्या या नेत्यांच्या मुसक्या कधी आवळणार? विशेष म्हणजे एकीकडे संजय शिरसाटांवर आरोप होत असताना पक्षातून कोणीही त्यांचा बचाव करण्यासाठी आलेलं नाहीये. शिरसाट यांचा कधी एकदाचा कार्यक्रम होतोय याचीच वाट त्यांच्या पक्षाचे नेते बघतायत का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला. संजय शिरसाट नेमके कसे कसे वादात अडकत गेले याची माहिती आपण घेऊयात. छत्रपती संभाजीनगरमधून सलग 4 वेळा आमदारकीचा चौकार मारणारे संजय शिरसाट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे एकदम खास मानले जातात. अगदी एकनाथ शिंदेंनी गुवाहाटीला जाऊन बंड केलं त्यावेळी संजय शिरसाट त्यांच्यासोबत जाणारे पहिले नेते होते. गुवाहाटीला जाऊन उद्धव ठाकरेंना जाहीर पत्र लिहून त्यांना अंगावर घेणारेही शिरसाटच होते. ज्या ज्यावेळी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या नेत्यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली त्यावेळी त्यांना तेवढ्याच आक्रमक पद्धतीने उत्तर देणारेही संजय शिरसाटच होते. महायुतीची सत्ता आल्यावर त्यांची बक्षिसीही मिळाली. सामाजिक न्याय विभागासारखं खातं त्यांना देण्यात आलं. परंतु गेल्या काही महिन्यांपासून संजय शिरसाट आणि त्यांचे कुटुंब वादात अडकताना दिसतात.
संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांनी विवाह करून मानसिक छळ केल्याची तक्रार एका महिलेनं केली होती. सिद्धांत याने मला पहिल्यासारखं पतीपासून फारकत घ्यायला लावली आणि माझ्यावरती लग्नासाठी दबाव आणल्याचा आरोप संबंधित महिलेनं केला होता. परंतु माध्यमांमध्ये या तक्रारीला प्रसिद्धी मिळाल्यानंतर या महिलेनं सिद्धांत यांना वकिलामार्फत पाठवलेली नोटीस परत घेत असल्याचं जाहीर केलं. संजय शिरसाट आपल्या पदाचा वापर करून महिलेवर दबाव आणत असल्याचा आरोप सुद्धा त्यावेळी झाला होता. पहिल्या प्रकरणावरती पडदा पडतो ना पडतो तोच शिरसाट यांच्या मुलाचा दुसरा कारनामा उघड झाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये स्टेशन रोडवरील मोक्याच्या जागी असलेले हॉटेल विट्स कमी किमतीत पचवण्याचा प्रकार उघड झाला आणि शिरसाटांचा सर्व संच बिघडला. शिरसाट हे 175 कोटी रुपयांची हॉटेलची मालमत्ता 64 कोटी रुपयांमध्ये घेण्याचा प्रयत्न करत असल्याची तक्रार विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. या व्यवहारातून मुलगा सिद्धांत यास माघार घ्यायला सांगून शिरसाट यांनी या प्रकरणातून स्वतःला दूर केलं होतं. तिसरं प्रकरण, कॅमिओ आसवानी प्रकल्पामुळे संजय शिरसाट आणि त्यांचे पुत्र पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. शेंद्रा औद्योगिक वसाहतीमधील मालमोटार थांब्यासाठी आरक्षित ठेवलेल्या जागेचे आरक्षण उठविण्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाच्या अधिकाऱ्यांनी बऱ्याच कसरती केल्या. हे सारं काही राजकीय दबावातून करण्यात येत असल्याचा आरोप माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला होता. 120 कोटी रुपयांच्या या भूखंड खरेदीमध्ये 27 कोटी 41 लाख रुपयांचा स्वहिस्सा कुठून आला असा प्रश्नही त्यांनी उपस्थित करत अप्रत्यक्षपणे शिरसाट यांच्याकडे बोट दाखवलं. केवळ औद्योगिक वसाहतच नाही तर सहजापूर येथे वर्ग 2ची अहस्तांतरीय जमीन खरेदीमध्ये मंत्रीपुत्र सिद्धांत यांचा सहभाग असल्याचा आरोप होता. ही जमीन खरेदी करताना महसूल यंत्रणेतील अधिकाऱ्यांना हाताशी धरण्यात आलं. हा व्यवहार जेव्हा झाला तेव्हा जिल्हाधिकारी म्हणून सुनील चव्हाण हे काम करत होते. या व्यवहारातील प्रकरणात तत्कालीन महसूल मंत्री अब्दुल सत्तार यांनीही सुनावणी घेऊन जमीन व्यवहारात आदेश दिले होते. त्यामुळे सिद्धांत शिरसाट, विजया शिरसाट यांच्या संपत्तीविषयक कागदपत्रे सध्या राजकीय पटलावर चर्चेत आहेत. सिद्धांत शिरसाट हे महापालिकेत नगरसेवक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या कार्यशैलीतून त्यांनी महापालिकेच्या कारभारात तसा प्रभाव निर्माण केला नव्हता. त्यांच्या संपत्तीविषयक तपशिलामुळे ते चर्चेत आलेले आहेत. चौथं प्रकरण, अजित पवार एका शब्दानेही न विचारता आपल्या खात्यातील निधी परस्पर वळवतात असा आरोप केल्यामुळे संजय शिरसाट अजित पवार गटाच्या टार्गेटवर आले होते. लाडक्या बहिणीसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्याचा आरोप हा शिरसाटांनी केला होता आणि त्यामुळे मंत्रिपद पाहिजे कसाला असा प्रश्न देखील त्यांनी विचारला होता. या वक्तव्यामुळे महायुतीतील वाद चव्हाट्यावर आले होते. शिरसाट यांनी उपमुख्यमंत्री शिंदेंकडेही याची तक्रार केली होती आणि या वादामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये खटके उडत होते.
पाचवा मुद्दा, आत्ताचं प्रकरण म्हणजे संजय शिरसाट यांच्या बेनामी संपत्तीबाबत त्यांना आयकर विभागाने पाठवलेली नोटीस. 2019 ते 2024 या 5 वर्षात संजय शिरसाटांच्या संपत्तीस 31 कोटींची बेनामी वाढ झालेली आहे. संजय शिरसाट यांनी मुंबईत 72व्या मजल्यावर घेतलेले आलिशान घर, संभाजीनगरात 20,000 स्क्वेअर फूट जागेवर व्हाईट हाऊसच्या धर्तीवर बांधलेला टोलेजंग बंगला, शेकडो एकर शेतजमीन हे सर्व कुठल्या बिझनेसमधून मिळालंय याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली. आयकर विभागाने संपत्तीचं विवरण मागवताच संजय शिरसाटांनी खासदार श्रीकांत शिंदे यांनाही आयकरची नोटीस मिळाल्याचं सांगून खळबळ उडवली होती. आणि आता पाचवं प्रकरण म्हणजे संजय शिरसाट यांच्या बेडरूममधील व्हिडिओ. चड्डी बन्यांवर बसलेले संजय शिरसाट, हातामध्ये सिगारेट, शेजारी ठेवलेली बॅग, बॅगेत असलेले कपडे की पैसे, या सगळ्या वादांमध्ये संजय शिरसाट अडकून पडलेत. पण संजय शिरसाटांचा हा चेहरा बघून संपूर्ण राजकारण अस्वस्थ झालंय. म्हणजे बघा, याआधी किरीट सोमय्यांचा व्हिडिओ आपण बघितला, नंतर संजय गायकवाडांचा बघितला, नंतर भरत गोगावलेंचा बघितला, आता संजय शिरसाटांचा बघितला, संजय गायकवाड यांची मारामारी सुद्धा बघितली. म्हणजे आपण असे काही राजकारणामधले वेगवेगळे चेहरे बघतोय. धनंजय मुंडेंचा सुद्धा बघितला की जे चेहऱ्यांवरती व्हाईट कपडे घातलेले हे नेते नेमकं आहेत तरी ओरिजिनल कोणते यावर प्रश्न करायला भाग पाडते. सुटा बुटात व्हाईट कॉलरवाले नेते तेवढेच आतमधून जे आहेत ते मलिन झालेत असं दिसतंय. असो, एवढे सगळे प्रकरण एका मंत्र्याच्या समोर आल्यानंतर संजय शिरसाट यांचं मंत्रिपद वाचेल असं वाटतंय की वाचवलं जाऊ शकतं? राजकारण आहे, पब्लिक आहे, सब जानती है. मुद्द्याकडे कसं पाहता व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.